महाविकास आघाडीचे जालना जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाचे तत्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत देण्याची मागणी. जालन्यात महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी आज दिनांक पाच रोजी गुरुवारी एक वाजेच्या सुमारास जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे तत्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना सरसकट मदत देण्याची मागणी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. जालना जिल्ह्यात चार दिवसांपूर्वी सलग दोन दिवस अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालंय. जोरदार वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसामुळे शेती पिकांना, फळबागांना मोठा फटका बसलाय. शिवाय घरांची पडझड झाली आहे, झाडं उन्मळून पडली आहेत, विद्युत खांब पडून वीज पुरवठा खंडित झालाय, रस्तेही तुटले आहेत. जालना जिल्हाभरात सलग दोन दिवस झालेल्या अतिमुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. त्यामुळे या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या सरसकटांना मदत करण्याची मागणी जालना येथील महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. यावेळी माजी मंत्री तथा आमदार राजेश टोपे यांच्या हस्ते जालना जिल्हाधिकारी यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलंय. यावेळी जालना जिल्ह्याचे महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अ, सर, आज तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले, नेमकं काय निवेदन होतं, काय मागणी केली आणि अतिवृष्टी संदर्भात काय सांगणार?
जालना जिल्ह्यामुळे मध्ये सरासरी दोनशे एम एमच्या दरम्यान पाऊस सरसकट बऱ्याच मंडळांमध्ये झालेला आहे आणि त्या अनुषंगाने जो शासनाची नियमावली आहे की ज्याच्यात पासष्ट एम एमच्या वर पाऊस झाला तर त्याला अतिवृष्टी आपण म्हणतो, त्या पद्धतीनं दोनशे एम एम पाऊस जर सरासरी झाला असेल तर आपण विचार करू शकता की खरीप पिकांचं कसं नुकसान झालं असेल, फळबागांचं कसं नुकसान झालं असेल, शेतीच्या जमिनी कशा खरडून गेलेल्या आहेत, सार्वजनिक मालमत्तामध्ये असलेले पुलं आणि रस्ते कसे तुटलेले आहेत, त्याचबरोबर वीज वितरण कंपनीचे अतिशय मोठ्या पद्धतीनं नुकसान झालंय, कारण डी पी म्हणजेच ट्रान्सफॉर्मर आणि पोल्स हे सगळे तुटलेले आहेत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आज शेतकरी फार हवाल दिले, शेतकऱ्यांच्या हातातोंडाचा घास गेलेला आहे आणि म्हणून ही जी परिस्थिती आहे या परिस्थितीच्या अनुषंगाने महाविकास आघाडी, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे या ग-, सगळ्या पक्षाच्या वतीनं सर्व अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत, आजी माजी आमदार उपस्थित आहेत आणि प्रमुख कार्यकर्ते उपस्थित आहेत. सगळ्यांच्या वतीनं निवेदनात आम्ही स्पष्ट एवढंच म्हटलंय की सरसकट पंचनामे गृहीत धरावेत झालेत असे, कारण पासष्ट एम एमचा पाऊस जालना जिल्ह्यात सर्व ठिकाणी आहे, सर्व सजेमध्ये आहेत आणि त्यामुळं आता वैयक्तिक पंचनामे करण्याच्या भानगडीत पिकांच्या बाबतीत पडू नये. जे मागच्या काळात आपण नुकसान भरपाई दिली होती साडे तेरा हजार रुपये प्रति हेक्टरी खरीपसाठी तीन हेक्टरची मर्यादा आणि त्याचबरोबर फळबागांना सुद्धा अठरा हजार रुपयाची, अ, हेक्टरची मर्या-, अ, नुकसान भरपाई तीन हेक्टरची मर्यादा, ती नुकसान भरपाई अनुदान ताबडतोबीनं द्यावं. नंबर दोन.